विंग येथील मूकबधीर खेळाडू अभिजीत डाळेची तैवान येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उंच उडीसाठी झाली निवड. एन टी साळुंके या प्रशिक्षकांचे लाभले मार्गदर्शन. कराड येथील डॉक्टर the C Eram मूकबधीर विद्यालयाचा माजी खेळाडू विंग येथील अभिजीत डाळे याची तैवान येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उंच उडीसाठी निवड झाली आहे. लहानपणापासून खेळाची आवड, परंतु कानाने ऐकू येत नसल्याने आणि तोंडाने बोलता येत नसल्याने त्याने मूकबधीर शाळेत प्रवेश घेतला. अभ्यासाबरोबरच खेळाची आवड असणाऱ्या अभिजीतची खेळाची आवड ओळखून डॉक्टर दत्तात्रय एरम व सुभाषराव जोशी यांनी त्याला उंच उडीसाठी दर्जेदार मॅट घेऊन दिले. त्याचे प्रशिक्षक एन टी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सराव, अथक परिश्रम आणि इच्छाशक्तीच्या बळावर त्याने आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. त्याने दिव्यांगांच्या शासकीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्राँझ पदक पटकावले आहेत. शाळेला दरवर्षी चॅम्पियनशिप मिळवून देण्यात त्याचा सिंहाचा वाटा होता. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आईवडिलांच्या प्रोत्साहनामुळे आज अभिजित आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पोहोचला आहे. या यशाबद्दल अर्बन कुटुंब प्रमुख डॉक्टर सुभाष एरम, सुभाषराव जोशी, माजी अध्यक्ष रश्मी एरम, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चिन्मय एरम, सौ गुरव, सचिव आपळे, संचालिका रोहिणी एरम, शर्मिला कुलकर्णी, मुख्याध्यापिका ह- अश्विनी हनमसागर यांनी अभिनंदन केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.